हॅलो फ्रेंड्स, बघा राज्यसेवेची जाहिरात आली. ज्या गोष्टीची आपण वाट पाहत असतो, जो आपल्यासाठी उत्सव असल्यासारखा असतो, त्याची सुरुवात झाली. राज्यसेवेची जाहिरात आली. जागांची संख्या तुमच्या लक्षात आली. फक्त मला जागांच्या बाबतीत एक मुद्दा सांगायचा आहे की जागा नंतर वाढत असतात, ही गोष्ट लक्षात घ्या बरं का. जर जागा एवढ्याच आहेत मग कसं व्हायचं असं म्हणून जर तुम्ही अभ्यास सोडून दिला, नाही केला, दुर्लक्ष केलं तर त्याच्यात तुमचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला हे सांगेल की शो मस्ट गो ऑन, अभ्यास आपला कंटिन्यू राहिला पाहिजे. बऱ्याचदा खूप कमी जागासाठी ॲड येते आणि नंतर खूपच जागा वाढून जातात, मग नंतर आपल्याला वाईट वाटतं. त्याच्यामुळं ही गोष्ट नक्की लक्षात घ्या. जाहिरात आली म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि जागा वाढण्याची खूप अपेक्षा. चला, या अनुषंगानं आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या या प्लॅटफॉर्मवर MPSCची इंटिग्रेटेड 9वी बॅच सुरू करतोय. साधारणतः 2 वर्षाखाली राजमुद्रा ऑनलाईनची आपण स्थापना केली होती. पहिल्याच बॅचला अवघ्या 10 दिवसामध्ये 103 ॲडमिशन्स झाले होते. तेव्हापासून आपला प्रवाह असा सुरू झाला. आता ही 9वी बॅच आपण अनाऊन्स करतोय. अगोदरच्या बॅचेसचं जर म्हणाल तर साधारणतः 1 वर्षाची बॅच असते, आपण 2 वर्षे 2 महिने पुढचे एक्सटेन्शन देतच असतो. बऱ्याच बॅचेस असं संपल्या, म्हणून ही पुढची बॅच त्यांचं हॅप्पी एंडिंग झालं विशेष म्हणजे. आता ही जी बॅच आहे या बॅचची काही वैशिष्ट्य मला तुम्हाला सांगायची. सगळ्यात महत्त्वाचं एक वैशिष्ट्य आहे की pune ऑफलाईनला शिकवणारी बहुतांशी फॅकल्टी हे आपल्या राजमुद्रा ऑनलाईनला शिकवते. म्हणजे पुण्यातला जो दर्जा आहे तो तुम्हाला तुमच्या खेड्यापाड्यात बसून मिळेल. बघा आता हे जग किती मोठंही झालं आणि जवळही आलं. जे काही पुण्यामध्ये ऑफलाईनला शिकवणारे शिक्षक तेच राजमुद्रा ऑनलाईनला शिकवणार आहेत मेजॉरिटी. सेकंड पॉईंट, साधारणतः 700 लेक्चर्स आहेत. पॉलिटी 100 प्लस, मराठी इंग्लिश 100 प्लस, 700 लेक्चर्स, खूप मोठी संख्या आहे. एक एक तासाचे लेक्चर्स आहेत ते. लेक्चरची संख्या लक्षात आली. पुढचं वैशिष्ट्य, समजा एखादा टॉपिक शिकून झाला, आर्थिक नियोजन शिकून झालं, भारतीय राष्ट्रवादाचा उदय आणि विकास शिकून झाला, ब्रिटिशांनी भारत कसा जिंकला ते शिकून झालं, सजीवांचं वर्गीकरण शिकून झालं, संसद शिकून झालं, म्हणजे हे वेगवेगळे मुद्दाम सांगितले तुम्हाला.
महाराष्ट्राची प्राकृतिक रचना शिकवून झालं, तर एखादं लेक्चर संपल्यानंतर त्या टॉपिकवर आपण सरावासाठी किमान 50 MCQs ठेवत असतो. लक्षात आलं का? कारण काय, परीक्षेचं पॅटर्न हे MCQs आहे. सरावासाठी प्रश्नसुद्धा तुम्हाला तिथंच ॲपमध्ये दिलेले आहेत. टॉपिक संपल्यानंतर टॉपिक वाईज आपण ज्याला टेस्ट म्हणतो तिथेच आहे सर्व. आणि आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगायला आवडेल, राजमुद्राच्या ॲपमध्ये तुम्ही प्ले स्टोअरला गेले तर येलो कलरचं ॲप आहे, त्या ॲपमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी काही फ्री कंटेंटसुद्धा ठेवलेले आहेत. त्याच्यात त्या फ्री कंटेंटचा एक भाग म्हणून आपण दर रविवारी एका टॉपिकवर एक टेस्ट घेत असतो. दर रविवारी घेत असतो एक टेस्ट, ती फ्री फॉर ऑल. पण जो पेड कोर्स आहे त्याच्यामध्ये 700+ लेक्चर्स, टॉपिक शिकवून झाल्यानंतर प्रत्येक टॉपिकनंतर सरावासाठी MCQs आहेत आणि जी वीकली टेस्ट आहे ती तर सर्वांसाठी फ्री आहे. Download the app now. तुम्हाला एक आणखीन वैशिष्ट्य माहिती आहे. आता आपल्या ज्या आजपर्यंत 8 बॅच झाल्या, गृहिणी आहेत त्या बॅचला, कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, इंजिनिअरिंग प्रोफेशनल्स आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर्स वगैरे आहेत. पण गडचिरोली, भंडारा, गोंदिया इथल्या दूरवरच्या क्षेत्रात अभ्यास करणारे विद्यार्थी मित्रमंडळी आहेत. या बॅचची वैशिष्ट्य असं आहे ना की हे लेक्चर मेजॉरिटी लेक्चर्स रेकॉर्डेड असल्यामुळं तुम्हाला तुमच्या सोयीनं कधीही पाहता येतात. अनेक गृहिणी अशा आहेत की ते बाळ झोपी गेल्यानंतर पाहतात. अनेक सॉफ्टवेअर प्रोफेशनल असे आहेत की ते सॅटर्डे संडे पाहतात किंवा दररोज काम नसेल तेव्हा पाहतात, कामावर नसेल तेव्हा. तुमच्या सोयीनं तुम्हाला हे लेक्चर्स पाहता येतात. हे खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, खूप महत्त्वाचं. कधीही बघा, कोणी रात्री 2ला बघू शकते, कोणी सकाळी 4ला, दिवसभरात कधी ते तुमच्या फोल्डरमध्ये तिथंच असतात. आणि तुम्हाला माहिती आहे बॅचची व्हॅलिडिटी 1 वर्ष जरी असली तरी आपण पुढचे 2 महिने एक्सटेन्शन देत असतो, म्हणजे 14 महिने आपण ही बॅच चालवतो. आणि this is very right time की आता जाहिरात आली, परीक्षेचे शेड्यूल डिक्लेअर झाले, एक एप्रिल एंडला आहे राज्यसेवेची, दुसरी कंबाईनची, पुढे तिथून 2-3 महिने. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जेव्हा मोठं वर्तुळ काढतो त्याच्यात छोटे वर्तुळे येतच असतात. जेव्हा आपण राज्य, याचा अर्थ काय मला सांगायचं, जेव्हा आपण राज्यसेवेची बॅच करत असतो तेव्हा त्याच्या बाकी सगळ्या परीक्षांची तयारी होत असते. म्हणूनच याच्यात तुमची कंबाईन होईल, याच्यात तुमची जिल्हा भरती होईल, सरळ सेवा सगळं होईल आणि MPSC prelims आणि मेन्ससुद्धा होईल.
Clear? All exam under one roof. Rajmudra online batch number 9. तुम्हाला माहीत आहे, आपण स्टेट बोर्डाच्या 700 पानांची PDF ॲपमध्ये मोफत देत असतो. सब्जेक्ट वाईज आहे ते, इतिहास, भूगोल, विज्ञान वगैरे वगैरे. शिवाय 5 विषयाच्या प्रिंटेड नोट्स आपण तुम्हाला घर पोच पाठवत असतो. इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था घरपोच पाठवत असतो. सगळ्या बॅचला दिलेच की. तर अशी ही बॅच. याच्यात एक शेवटचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे सेकंड लास्ट म्हणूया, दर शुक्रवारी आपण करंट अफेअर्स घेतो. वेगवेगळ्या फॅकल्टी आहेत, ते करंट अफेअर्स घेत असतात. दर शुक्रवारी करंट अफेअर्सचे लेक्चर्स होतात आणि ते सुद्धा तुमच्या ॲपमध्ये रेकॉर्डेड असतात. महत्त्वाची गोष्ट. लास्ट पॉईंट, जेव्हा ॲडमिशन होतं ना, तसं तर असंही माझा नंबर सर्वांकडेच आहे, तर तुमचा नंबरसुद्धा मग माझ्याकडे सेव्ह असतो. काही अडीअडचण आली, मुलं विचारू शकतात, भेटू शकतात. तुमच्या वैयक्तिक अडीअडचणीमध्ये सुद्धा जेवढी होईल शक्य तेवढी मदत आपण करतो, अभ्यासासाठीही मदत करतो. त्याच्यामुळे जो तुम्ही म्हणता ना की पर्सनल काउन्सिलिंग वगैरे हा जो काही विषय आहे तो आपसुकच या बॅचच्या अनुषंगाने येतो. अशी राजमुद्रा ऑनलाईनची आपली 9वी बॅच या नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात सुरू होते. सगळ्यांनी अवश्य लाभ घ्या. तुम्ही म्हणाल कॉन्टॅक्ट कसं करायचं, नंबर आहे ना 940 3330, 9403000330, 940 583 84, 9405008384. आणि हां, तुम्ही आपलं राजमुद्रा अकॅडमीचे Insta page, YouTube channel, Facebook page, Manohar Bhole official हे टेलिग्राम चॅनल जस्ट सबस्क्राईब करा, सगळे अपडेट येतील. बरोबर? या बॅचसोबतच तुम्हाला येणारे पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा पास होऊन भव्य दिव्य यश मिळण्यासाठी मी आपल्या राजमुद्रा अकॅडमीतर्फे भरपूर शुभेच्छा देतो. भेटूया लवकरच. Bye bye.